भक्तांनो बघा, आपल्या आयुष्यामध्ये मीठ ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मिठाचा संबंध हा दररोज दैनंदिन जीवनामध्ये आपल्याशी येत असतो, कारण आपण जे अन्नपदार्थ खातो, घरामध्ये आपण जे काही पदार्थ बनवतो त्या प्रत्येक पदार्थात आपण मीठ घालतो आणि त्या प्रत्येक पदार्थात मीठ घालून आपण त्या पदार्थांची चव वाढवतो. म्हणजे जर आपण कुठलेही अन्नपदार्थ मिठाशिवाय बनवले तर ते बेचव लागतात. बघा, पदार्थांमध्ये चव आणण्याचं कार्य कोण करत असेल तर ते मीठ. घरात कुणाला नजर लागली, एक चिमूटभर मीठ आपण घेतो, ते उतरवतो आणि उतरवून घराच्या बाहेर फेकून देतो. म्हणजे कुणाला नजर लागली तर ती नजर कशाने काढतो? मिठाने. घरामध्ये काही नकारात्मकता आलेली आहे असं वाटत असेल त्यावेळेस आपण मिठाचे उपाय करतो. म्हणजे तांत्रिक गोष्टीत, मांत्रिक गोष्टीत, वास्तुशास्त्रामध्ये असेल किंवा मग आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असेल, मिठाच्या रेमडीज ह्या अत्यंत प्रभावी मानल्या जातात. बघा, मीठ ही आपल्या आयुष्यातील नकारात्मकतेचा नाश करून आपल्या जीवनात सकारात्मकता आणते. मिठाचा संबंध हा माता लक्ष्मीशी असतो, कारण मीठ कुठून आलेलं आहे तर समुद्रातून, आणि माता लक्ष्मीचा उगम कुठून झालेला आहे तर समुद्रातून. म्हणून घरात बरकत आणण्यासाठी, घरात पैशांचा ओघ वाढण्यासाठी, घराकडे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरात प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी तुम्ही जर काही उपाय करत असाल किंवा तुम्हाला जर काही सेवा करत असतील करायच्या असतील तर जेव्हा जेव्हा तुम्ही या मिठाच्या सेवा करता, मिठाचे उपाय करता, तर हे सगळे उपाय अत्यंत प्रभावी असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मिठाचे काही विशेष उपाय सांगणार आहे. यातील काही विशेष उपाय जसे तुम्हाला जमतील तसे तुम्हाला करायचे आहेत. याने तुमच्या आयुष्यातील नकारात्मकतेचा नाश होऊन घरात सकारात्मकता येईल, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आणि गरिबी आहे ती कुठेतरी कमी होईल आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला सांगते, जर तुम्हाला राहूचा त्रास असेल, बघा काही आपले ग्रह अस्थिर असतात, काही ग्रह स्थिर असतात. जेव्हा काही ग्रह अस्थिर आपले झालेले असतात तेव्हा खूप अडथळे, विघ्ने येतात आणि आपण जेव्हा ज्योतिषांकडे जातो, पत्रिका दाखवतो, तेव्हा ते स्वतः आपल्याला सांगतात की तुमचे ग्रह अनुकूल नाही आहेत. मग शांती, पूजा, विधी सांगतात, पण ते आपल्याला ऑफोर्डेबल नसतं, कारण आपल्याकडे तितका पैसा नसतो. पण जर तुमच्या आयुष्यात खूप अडथळे येत असतील, संकट येत असतील, तुम्हाला कळतंय की माझे ग्रह अस्थिर झालेले आहेत किंवा राहूचा त्रास चालू आहे, शनीचा त्रास चालू आहे, असं काहीही तुमच्या आयुष्यामध्ये सध्या घडत असेल तर तुम्हाला सलग एक्केचाळीस दिवस, रोज एक्केचाळीस दिवस एक चिमूटभर मीठ आपल्या डाव्या हातात घ्यायचं आहे. डाव्या हातांच्या या तीन बोटांमध्ये एक चिमूटभर मीठ आणि तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र म्हणून बघा, हा मंत्र सात वेळा म्हणायचा आणि हे जे मीठ आहे ते अंघोळीच्या पाण्यात घालायचं आणि सलग एक्केचाळीस दिवस या मिठाच्या पाण्याने अंघोळ करायची, अंघोळ करायची म्हणजे स्नान करायचं. मंत्र आहे का, ओम राहू ओम राहू सर्व विघ्नाय नमः. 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 म्हणजे मी राहूचा जप करत आहे आणि माझ्या आयुष्यातील सर्व संकटांचा मी नाश करत आहे. या मंत्राचा हा अर्थ आहे. हे चिमूटभर मीठ त्या पाण्यात घालायचं, स्नान करायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी उठल्यानंतर एक चिमूटभर मीठ घ्यायचं, हा मंत्र म्हणायचा सात वेळा, अंघोळीच्या पाण्यात घालायचं आणि स्नान करायचं. याने तुमचे अस्थिर झालेले ग्रह स्थिर होतील, ग्रह अनुकूल ठरतील, आयुष्यातील अडथळे दूर होतील, संकट निघून जातील आणि सगळं काही व्यवस्थित व्हायला लागेल. ही पहिली सेवा किंवा पहिला उपाय. आता <coughs> दुसरा उपाय दुसरा उपाय जो आहे तोही तुमच्या आयुष्यात खूप अडथळे येत असतील तर त्याच्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यामध्ये जर तुमच्या काही इच्छा पूर्ण असतील तर त्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी आहे. <coughs> मग आपल्याला काय करायचंय तर कुठल्याही दिवशी हा उपाय करायचा आहे तुम्हाला. कुठल्याही दिवशी म्हणजे रात्री झोपताना, जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तर झोपण्याच्या अगोदर अगदी थोडा वेळ अगोदर एक ग्लासभर पाणी घ्यायचं. काचेचा ग्लास घ्यायचा, अर्धा ग्लास पाणी घेतलं तरीही चालेल. काचेचा ग्लास घ्यायचा, अर्धा ग्लासभर पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. बघा, अर्धा ग्लास पाणी काचेच्या ह्याच्यामध्ये, काचेच्या ग्लासमध्ये, त्यामध्ये तुम्हाला एक अर्धा चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि हा जो ग्लास आहे हा डोळ्यांच्या समोर असा आपला पकडायचा आहे. समजा आता ग्लास आहे, तुमची जी इच्छा असेल, जे संकट आलेले असेल, जे विघ्न असेल ते पाण्याकडे बघून तुम्हाला तिथे व्यक्त करायचे की माझ्या आयुष्यात हे हे संकट आलेलं आहे, ह्या संकटाचा नाश होऊ द्या, मला या संकटातून बाहेर काढा, माझ्या आयुष्यात सुख आणा, समृद्धी आणा, असं तुम्हाला त्या ग्लासातील पाण्याकडे बघून म्हणायचं आहे. स्वतःचे चित्र, स्वतःची प्रतिमा त्या तुम्हाला पाण्यामध्ये बघायची आहे आणि त्याच्यानंतर हा पाण्याचा ग्लास आपल्या उशीजवळ किंवा आपण जिथे झोपतोय आपल्या बेडरूममध्ये शक्यतो डोक्याच्या भागात ठेवून द्या, नाही शक्यतो बेडरूममध्ये कुठेही ठेवून द्या, बेडच्या खाली ठेवलात तरीही चालेल. ठीक आहे, रात्रभर तुम्हाला हा ग्लास बेडच्या खाली किंवा तुमच्या रूममध्येच ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर तुम्हाला हा ग्लास तिथून उचलायचा आहे आणि यामध्ये घातलेलं जे पाणी आहे ते घराच्या बाहेर तुम्हाला फेकायचं आहे. ग्लास घासण्यासाठी घ्या, स्नान करा, पुढचं जे काही असेल ते करा. हा उपायही सलग तुम्हाला अकरा दिवस, एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस करायचा आहे. याने तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, संकटे नष्ट होतील आणि तुमच्या मनात कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत तर त्या इच्छा देखील पूर्ण होतील. ही दुसरी सेवा होती. आता तिसरी आणि शेवटची सेवा.
तिसरा उपाय जो आहे तो शक्यतो शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे, कारण शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. आणि आत्ता मगाशीच मी सांगितलं की मिठाचा संबंध जो आहे तोही माता लक्ष्मीशी आहे. तर शुक्रवारच्या दिवशी मिठाची रेमडी ही अत्यंत प्रभावी असते. शुक्रवारी रात्री झोपताना म्हणजे बाराच्या आतमध्ये हा उपाय किंवा ही सेवा आपल्याला करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक छोटासा लाल रंगाचा किंवा सफेद रंगाचा कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदावरती तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. जी पण इच्छा असेल, ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू इच्छिता, कर्जमुक्ती, विवाह, नोकरी, प्रमोशन, संतानप्राप्ती, जी काही इच्छा असेल ती इच्छा, गाडी, बंगला किंवा मग धनप्राप्ती, ही इच्छा तुम्हाला त्या कागदावरती बस एका शब्दाने लिहायचे आणि त्यावरती एक चिमूटभर मीठ घालायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याची एक पुडी करायची, छोटीशी पुडी करायची आहे. आपल्या उजव्या हातामध्ये ही पुडी घ्यायची आहे. माता लक्ष्मीला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला तीन वेळा माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे हे महालक्ष्मी अष्टकम म्हणून एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. तीन वेळा मा-, महालक्ष्मी अष्टकम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि त्याच्यानंतर ही जी मिठाची पुडी आहे ज्यावरती तुम्ही इच्छा लिहिलेली आहे ही मिठाची पुडी रात्री झोपताना आपल्या उशीखाली दाबून ठेवायची. उशी असेल तर उशी, उशी वापरत नसाल बेडशीट असेल, गादी असेल, जे काही असेल त्याच्या खाली ठेवायची, झोपायचं. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, उठल्यानंतर स्वच्छ स्नान बिन जे काही असेल ते सगळं करायचं. घराच्या जेव्हा बाहेर पडाल तुम्ही कामासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी, तेव्हा ती पुडी आपल्या खिशात ठेवायची, बॅगेत ठेवायची, शक्य असेल तिथे पण ती जवळ ठेवायची आणि कामासाठी बाहेर पडायचं. पुन्हा जेव्हा तुम्ही, अ, कामावरून संध्याकाळी घरी याल त्यावेळेस ती उशीखाली ठेवून द्यायची. आपली जी गादी असेल बेडरूम तिथे उशीखाली ठेवायची. सकाळी उठल्यानंतर ती स्वतःजवळ ठेवायची. ही पुडी सलग तुम्हाला एक्केचाळीस दिवस स्वतःजवळ आणि उशीखाली ठेवायची आहे. एक्केचाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर जो एक्केचाळीसावा दिवस असेल त्या दिवशी ही पुडी सो-, सोडायची म्हणजे खोलायची. यामध्ये घातलेलं जे मीठ आहे ते तुम्ही बेसिंगखाली फ्लश करू शकता, म्हणजे नळाखाली वाहतं पाणी असेल तर त्यात तुम्ही टाकून देऊ शकता. आणि तो कागद जो आहे त्या कागद अगोदर मीठ टाकायचं, लक्षात ठेवा. कागद खोलायचा, त्यातील मीठ जे आहे ते वाहत्या पाण्यात किंवा बेसिंगखाली टाका, नळ चालू करा आणि फ्लश करा. आणि त्याच्यानंतर जो शेवटचा कागद राहील ज्यावर ती इच्छा लिहिलेली आहे तर तो कागदाचा एक गोळा करायचा आणि तो गोळा जो आहे तोही एखाद्या झाडाखाली किंवा मग, अ, जर निर्माल्य असेल, वाहतं पाणी असेल तर त्यामध्ये तो गोळा कागदाचा सोडून द्यायचा. एक्केचाळीस दिवसांच्या आत तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. तुमच्या आयुष्यात कितीही नकारात्मकता असेल ती बदलून सकारात्मकता यायला लागेल. सगळं तुमच्या मनासारखं घडायला लागेल.